तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरदराजे सावंत आणि आपल्या चॅनल Kokan Malvani Boy तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आता वाजलेले संध्याकाळचे 4:30 आणि आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या प्रतिभाजीकडे. तर म्हणून ती आपल्या घरी कोपऱ्यात काय काम करते ते पाहूया. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कोपऱ्यात आल्यावर मला थोडं आश्चर्यच वाटलं, कारण एका रात्रीत वनगाई किंवा किंवा गौरेडे जे कोण आले ते ते संपूर्ण पिकाचं नुकसान करून गेले. आपण पाहूच शकता मित्रांनो.
खालसून घे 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 वरद, तिथून खाली घेतात.
तर मित्रांनो, इथे पण आपण पाहू शकता आता बरंच नुकसान झालेलं आहे. तर ह्याबद्दल आता आपल्याला अधिक माहिती आपली प्रतिभा आजी देईल.
नमस्कार, मी अंकिता अनंत सावंत, राहणार वेताळ बांबर्डे कदमवाडी. आम्ही आता ही उन्हाळी शेती केलं, ते शेती आता पूर्ण तयार झाली आहे. बघा वाली असे, हां हे वाली आहे ते बघा पूर्ण तयार झाली या. आणि कालच्या रात्री 10-12 वनगाई इले आणि पूर्ण खाऊन गेले. बरं एकच नाही, हा वाली हत, भुईमुग हा, नाचणी हा, चवळी हा, सगळं पेरलेला, पण पूर्ण कोपऱ्यात एकही कोपरं चुकवलेलो नाही त्यांनी, पण पूर्ण उद्ध्वस्त करून गेलेली आहेत. आता हे वाली वगैरे तयार झालेले, ढाका मारूचो फक्त होते आमचे, हे पूर्ण त्यांनी खाऊन तुकडे केलेले होते.
दाखवते खाली.
हे बघ, हे आता भुईमुग असा पूर्ण याने कुटमारे असं केलेले आहेत. हे बघ, ह्यांका आता काय येतला बघ, हे आता भरी गेलो भुईमुग, पूर्ण फुलां बिलान तयार होतो, भर घालूची होती तेवढी. हे बघ, ही चवळी आता, ही चवळी बघ कुटमारी केल्याने, हेका आता काय येतलं असा कुट मारल्यानंतर. हे बघ पूर्ण तयार झालेला चित्रा होता. पूर्ण ना असं कुटमारो केलेलो आहे त्यांनी नाचणी, हे नाचणीक भर घातलेला आम्ही. हो, पूर्ण कुटमारो केलेलो आहे त्यांनी. यामुळे आता हे असं नुकसान होता म्हणून शेतकरी तर शेती पण करणार नाही. माकडा त्रास देतात आणि हे रात्रीचे गौरेडे वगैरे त्रास देतात, त्याच्यामुळे लोकांनी शेती सोडलेली आहे. मोठे मोठे प्लॉट आता ते रिकामे रवलेले आहेत या जनावरांमुळे.
तर मित्रांनो, हे पायाचे ठसे पाहून तुम्ही अंदाज लावू शकता की केवढं मोठं जनावर होतं आणि त्यांचे किती मोठा कळप होता, म्हणजे ते किती संख्येमध्ये इथे आले होते आणि केवढी पिकाची नासधूस केलेली आहे आपण पाहू शकता.
तर मित्रांनो, आजीने जी आता त्यांची आता शेतीची परिस्थिती सांगितली, तरी आता आमच्याकडेच नाही तर संपूर्ण कोकणातच ही एक दुविधा बनून आलेली आहे. म्हणजे सकाळीच माकडं वगैरे त्रास देतात समजा लक्ष नसला तर, आणि रात्रीच्या वनगाई पण असतात. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला एक जबाबदारी देतो, ती म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पूर्ण म्हणजेच व्हायरल करा, प्रशासनापर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे आणि त्यांनी आपल्या कोकणातील प्रत्येक शेतकऱ्यासाठी त्याच्या शेतीसाठी संरक्षणाचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. त्याशिवाय हे जे प्राणी आहेत जे शेतीचं नुकसान करून जातात ते काही थांबणार नाही.
हा, आता मूग आहे बघ, पूर्ण मुगाचे कुटमारे करून त्यांनी ठेवलेले आहेत हे बघ, हे बघ असे. म्हणजे आता पूर्ण जित्रा ना तयार होत दिलेला, आता फुलना असता या.
आजी ही रशी कशासाठी बांधलेली आहे साडीची?
रशी म्हणजे ही आता लोकांनी स्वतःची साडी असं फाटून ही रशी बांधलेली आहेत. कारण काय आपली मनाची समजूत बाबा ही अशी रशी बांधल्यामुळे आतमध्ये पटकन येणार नाही असं मग लोकांका वाटतं, पण नाही, अगोदर ते घाबरायचे ही रशी बघून वनगाई वगैरे गौरेडे वगैरे, पण आता ते घाबरत नाही, आता ते डायरेक्ट तोडून आतमध्ये येऊन खातात. गेली 2-4 वर्ष ते घाबरत होते बाबा हे काहीतरी रशी आहे शॉक वगैरे लागत म्हणून असे घाबरायचे, पण आता नाही घाबरत, आता ते तोडून आतमध्ये येतात आणि पूर्ण नुकसान करून जातात.
म्हणजे आता या रशीचा पण काय फायदा नाही?
नाही नाही, रशीचा पण काय तो फायदा नाही, पण आपण आपल्या कसं लोकांका शेतकऱ्यांका समजूत म्हणून आपले बांधतात नाही.
हां,
साडी फाडून रशी बांधलेली होती.
म्हणजेच हे रश्या वगैरे बांधून काहीच होणार नाही, आपल्या शेतीसाठी एक व्यवस्थित संरक्षण म्हणून काहीतरी करायलाच हवं.
नाही. नुकसान भरपाई देऊन देतली किती, आमच्या नेरियेक पण पुराची नाही नुकसान भरपाई, त्यापेक्षा आमच्या शेतासाठी संरक्षण काहीतरी द्या. नुकसान भरपाई वगैरे नको, नुकसान भरपाई देऊन देतली किती आमका, आमच्या काय शेतीसाठी संरक्षण म्हणून काहीतरी द्यायचा नाही तर त्या जनावरांचा त्यांनी बंदोबस्त करायचा, ही आमची मागणी आहे फक्त. ही उन्हाळी जसं नाही, पावसाळी पण ते खूप त्रास देतात. आणि पावसाळी काय यंदा तर शेती पावसाळी ती पुराणच गेली आणि रवलेली काय ते गौरेड्याने उद्ध्वस्त केल्याने, त्याच्यामुळे यंदा पावसाळी पण शेती आमका मिळाक नाही. हां, तर आम्ही पावसाळी पण व्हिडिओ केलेला, पूर्ण पुरातून आमची शेती वाहून गेलेली, तेव्हासुद्धा कोण प्रशासन बघू गेलेलं नाही, पण प्रत्यक्षात जाऊन शेतकऱ्यांची चौकशी करूया, शेतावर जाऊन बघूया म्हणून. ह्यो मको आता आम्ही आमच्या घरातल्या गायींसाठी, वाड्यातल्या गायींसाठी पेरलेलो, तो सुद्धा उद्ध्वस्त करून गेले आहेत. आमच्या गायी आता सुक्या गवत खातात.
तर मित्रांनो, येथे शेतीचे झालेले नुकसान पाहता खबरदारी म्हणून अनंत आजोबांनी इथे शेतमाळा बांधायला घेतलेला आहे. शेतमाळ्याच्या मदतीने रात्रीच्या वेळेस शेतीची राखण करण्यास मदत होते. तर मित्रांनो, इथे अनंत आजोबा आणि यशवंत आजोबा दोघांनी सकाळपासून माळा बांधण्याचं काम सुरू केलं होतं. म्हणजेच बांबूच्या काट्या, लाकडी मेढी हे सर्वच सामग्री गोळा करून त्यांनी काम करायला सुरुवात केली होती. तर मी जेव्हा इथे संध्याकाळी आलो, बरेच काम झाले होते. तर मित्रांनो, इथे फक्त आता रात्री झोपण्यासाठी लोखंडी प्लेटा आजोबा टाकून घेत आहेत, आपण पाहू शकता.
काय होते त्याच्यात बुतूर ठेवलाय ना, बुतूर ठेवलाय ना, ते बुतूरच होते.
बुतूर रवले हो.
बुतूरला मग काढून ह्या केलं मी.
ते पाण्यात राहिल्यामुळे ते गंजले.
चला जाऊया. टकलू नाही नाही जाऊ तेवढाच.
नाही. नाही का, असं नाही तेवढे.
नाही, तशी पण नाही. नाही बघा.
हां हां.
वरती उचलून पण ती अशी अशी राहतली आणि त्याच्या वर गेली तर.
हां.
बस झाली.
चिमटतलं.
बस झाली, ह्याच्यात रवली खातात मग या काय होतं नाही, खातात गेली ती.
ऐसे काय खाली आहे.
त्याच्यात घालून ठेवायचं पटापट. वाकडा वाकडी घालून ठेवायचं क्रॉस मध्ये.
अरे कोणतरी बसला ना खाली येते ती.
मेड असली तर.
नाही होत.
नाही हो.
नाही होत.
तुकडा असतो ना, असं असं वाकडा घालून ठेवते.
तुकडो हो. हो बघा, हो बघा. तो नाही तर पायाखाली तुकडो आहे बघ.
आता उद्या तो सफेद घे, सफेद.
हो.
तो ना.
तुझं सफेद सफेद घे.
लाकूड लाकूड.
तो नाही तर तो दुसरा.
असं असं वाकडं घालून ठेवायचं क्रॉस. ते हळे ह्याच्यातून त्याच्यात जाऊन दे. हा जा.
हे मोठं जातो लो.
तो तो ह्यो घे, ह्यो घे.
असं राहू
ह्यो दे. आजन ह्यो बघा, ह्यो बघा.
तसं नको घालू.
ह्यो बघा या
वाव. ते असं क्रॉस जाऊन दे.
हे ह्यो जायचं तो ह्यो बघा.
असं गेलो का त्याच्यात थोडं जाऊ बघ आणि ह्याच्यात वर चढावं.
संजय, ये संजय.
हा.
ही भाजी घेऊन जा.
हा, ठेव तिचा.
जमा.
राहून दे.
ना.
ती आता सर नको नको, ह्यो बरोबर बसलो.
ह्यो पण बरोबर होती तसं.
लांब झालं ना.
काढून आणलेलं का
असू दे ना, काय इकडे काय.
आता.
नाही.
हा, ये वर उतर.
सोय सोय. हा.
हा, हे उचलून.
बघा ते.
काय नाही, काय नाही.
आता हे घेऊया.
फिरव ते आता. फिरव.
अशी फिरव.
थांब, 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 फिरवची.
अशी फिरवूया. हा, धर. बस, एक.
त्याच्या आत गावा सोय विघ्नेश. हा, ठेव ठेव.
हा, येऊ दे.
हाडे.
हे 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 हा हा, आता हे घे.
ये डेकर, ये डेकर.
आता सोय सोय.
येऊन दे, येऊन दे.
नाही, थांबा थांबा थांबा.
उचलून उचलून घे.
उचलून घेऊ ती.
ही काढू ही.
नाही नाही, ती नाही लागत नाही.
ती काढूची नाही, ही खाली अडकतात.
उकलून
तडे काहीतरी अडकली की का?
धोंडा.
हे घे, हे घे.
तो आजोबा नो, तो आंब्याचं टाळ कशा कोणतं तू?
अरे ह्या काही छप्पर काढला का काय घर बांधला किंवा हे कर, आमचं ते मुहूर्त करतात ना त्यावेळी बांधायला असतं.
चांगलं असतं.
चांगलं असतं.
देवाचं कार्य करताना भटजेवरी वरती बांधतात बघ.
शुभ कार्य.
पूजा असताना पण बांधतात.
सगळे एका आंब्याचं टाळ बांधावं, हे असलं हे केलं तर.
तुम्हाला सांगे, माणसं ह्याच्या नवरा नवरीचं लगीन असं त्याला भाषण कशाक बांधतात?
<laughs>
भाषण कसला?
पारे का आली अशी नेलं काय रे?
नाही, असा ती बघ, ती बघ.
भाषण कशाक बांधतो?
तर मित्रांनो, मगाशीच तुम्हाला मी दाखवलं की माळा कसा बांधलेला आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो की माळा का बांधलेला आहे. दुसरी पहिली गोष्ट म्हणजेच आता जसं की तुम्हाला सांगितलं की आता रात्रीचे वनगाई वगैरे येतात, तर त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी इथे रात्री बघा आता इकडे सगळं ठेवलेलं पण आहे, आपली ब्लँकेट वगैरे अंगावर घ्यायचं. तर मित्रांनो, एक शेतकरी आपला जीव धोक्यात घालून आपल्या संपूर्ण पिकावरती लक्ष देत आहे. हे बघा, आपण आता पाहू शकतो माळा वगैरे इथे बांधून. तर मित्रांनो, हा व्हिडिओ करण्याचा उद्देश म्हणजेच आमच्याच गावातील शेतकऱ्यांना नव्हे तर संपूर्ण कोकणातील शेतकऱ्यांची हीच एक समस्या आहे. तर ह्या समस्येवर काहीतरी तोडगा किंवा त्यांच्या हातात चांगलं पीक यावं यासाठी काहीतरी प्रशासनाने केलं पाहिजे, हाच एक माझा उद्देश होता ह्या व्हिडिओ करण्यामागे. तर असा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असेच जर नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर Kokan Malvani Boy चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.